नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अगदी कोणत्याही साडीवर सहज मॅचिंग होणारा, खूप साड्यांवर तुम्ही घालू शकता असा चोळीचा ब्लाऊज आपण बघणार आहोत. झटपट कमी वेळेत अस्तरचा कसा शिवायचा प्रिन्स कटचा ब्लाऊज आज एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. साईज तीस आणि बत्तीस आपण सोबतच बघत आहोत. घडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे साडेदहा इंचाची, त्यानंतर उंची आपण घेतलेली आहे साडेतेरा, त्यात एक इंच म्हणून साडेचौदा मागील राहील आणि साडे पंधरा पुढील राहील. लाईन करायची, कपडा कट. जास्तवाला बाजूचा कपडा आपल्याकडे, शोल्डर सव्वा दोन आणि पाच इंच, मोंडा साडेपाच, अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा साडेसात इंचाचा चौकोन चौकोन करून अर्धा गोलाकार, मध्यावरती पावणे चार इंचावर आपण खून करायची. साडेचार इंच हाईट, एक इंच पुढे, दीड इंच इथे आणि प्रिन्स कटचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. कपडा पलटी केला आहे, सव्वा दोन गळा रुंदी, मागील गळा दहा इंचाचा पुन्हा चौकोन करायचा आहे आणि असाच चौकोन आपण गळ्याचा ठेवणार आहोत. पहिला मोंड्याचा आकार कट केला, त्यानंतर गळाही या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. शोल्डर मधोमध कट करून पुढील मोंड्याचा आकार कट करून घेतला, मध्यावरतीही कट केलं आणि मग प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी कट करून घेतला. मागचा गळा पण या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपला मागील आणि पुढील भाग कट झाला आहे. इथे फिटिंग कितीवर आहे साडेसहा, त्याच्या पुढे दोन इंच साडेसात तिरकी लाईन देऊन घेतली आणि या ठिकाणी आपण कट केलं आहे. आता साडेआठ इंचाची घडी आपण या ठिकाणी घेणार आहोत, साडेआठ इंच. त्यानंतर साडे अकराची उंची आहे, शिवून साडेदहाची बाही होईल. अशा पद्धतीने लाईन करायची. इथून अडीच इंचावरती एक खून करून तिरकी लाईन द्यायची, इथे दोन इंच. आता बघा फिटिंग कितीवर आहे, पावणे पाचवर, त्याच्या पुढे दोन इंच ठेवून तिरकी लाईन देऊन घेतली. मोंड्याचा आकार जसा दिला तसा बाहीचा आकार वरचा पाऊणवर दिला. त्यानंतर बाही खोलून तिरका आकार कट केला. आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, जो काठाचा भाग आहे ना तो आपण या ठिकाणी बाहीसाठी वापरणार आहोत. थोडासा या ठिकाणी कमी जर झाला तर इथे आपण जोड द्यायचा आहे. आता खण रेडीमेड असतात त्यामुळे ते कमी असतात, त्यामुळे थोडासा जोड या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण जो काठ आहे तो काढून घेणार आहोत आणि तो पाठीमागील गळ्यासाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने प्रत्येक पार्टची कटिंग आपली या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कपडा या ठिकाणी ठेवून हा जो पार्ट आहे मागील तो कट करायचा आहे. असा प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेत होणारा अस्तरचा प्रिन्स कट ब्लाऊज तीस ते बत्तीस साईज तुम्ही कमी वेळेमध्ये कसा शिवायचा, परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. अगदी झटपट होणारा अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ब्लाऊज तयार होतो आणि याची शिलाई किती घ्यायची तुम्हाला मी शेवट सांगेल. याची शिलाई तुम्ही साडेपाचशेपर्यंत घेऊ शकता. पॅडेड ब्लाऊज आहे त्यामुळे पॅडेड ब्लाऊजची शिलाई साडेपाचशेपर्यंत तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता एकादशी पण आलेली आहे आणि खास नऊवार साडीवर पण पैठणीवर पण अगदी सहज कोणत्याही साडीवर मॅचिंग होणारा असा हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर दिसतो, नक्की ट्राय करून बघा. जशी कटिंगची पद्धत सोपी होती तशीच पद्धत आपली शिलाईची पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. इथे द्यायचा आहे आपल्याला थोडासा जोड, तर जोड द्यायचा आहे तर आपण या ठिकाणी कपडा घेतलेला आहे आणि आता जोड कसा द्यायचा बघा. एक जोड झाल्यानंतर सुईचा उलटा भाग बघून घ्यायचा आहे. सुईच्या भा जो भाग आहे त्या सुईच्या भागावर आपण हा कपडा ठेवायचा आहे आणि शिलाई करायची, म्हणजे जोड व्यवस्थित होतो. त्यानंतर दाबटीप. आता दुसरा कसा द्यायचा, त्याच्यावरतीच आपण हा कपडा ठेवायचा आहे अशा पद्धतीने. त्यापूर्वी आपण बाही बघूया. तर खाली आपण कपडा त्यावरती अस्तर ठेवले आणि या ठिकाणी अर्ध्या इंचाची शिलाई, त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन आपण देणार आहोत दाबटीप. तर दाबटीप आपण अशासाठी देतो की अस्तरचा कपडा पुढे येत नाही आणि दिसत नाही. त्यानंतर प्लेन करायचे, त्यावरती पुन्हा आपण या ठिकाणी एक शिलाई या ठिकाणी देणार आहोत. वरच्या बाजूलाही लगेच कपडा पूर्णपणे प्लेन करून शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बाही तयार केली. दुसरी बाही पण आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. आता बघा इकडं जोड आहे या बाहीचा, तर दुसऱ्या बाहीचा जोड त्या बाजूने झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण जोड देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट कमी वेळेत आपली बाही या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन्ही पण बाह्या आपण अशाच या ठिकाणी तयार केलेल्या आहे. तर आता बघूया मागील भाग, सुईचा भाग, त्याच्यावरती अस्तरचा कपडा आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली असू द्या आणि दाब फिरवायचा आहे, मग शिलाई आपल्याला चालू करायची. मग काय होतं, जो कोना आहे आपला तो खूप छान येतो आणि फिनिशिंग पण खूप सुंदर बसते. आता चौकोन गळा कसा तयार करायचा, कधी कधी काहींचा गोल गळा तयार होऊन जातो, तर कोना मेन असतो आपला. बघा कोण्याच्या तिथे थोडीशी जास्त तिरकी कातर द्यायची, इतर ठिकाणी कमी. समोर अस्तर घेऊन आपण या ठिकाणी दाबटीप दिलेली आहे अशा पद्धतीने.
तर दाबटीप झाल्यानंतर पूर्णपणे कपडा आतमध्ये घेतलाय आणि प्लेन करायचं आहे, एकदम प्लेन करायचं आहे कपडा आणि त्यावरती आपण पुन्हा फिनिशिंगसाठी एक शिलाई या ठिकाणी देत आहोत. झटपट अगदी मस्त असा हा डिझाईनचा गळा पण आपला तयार होतो अवघ्या पाच ते सहा मिनिटांमध्ये. नक्की ट्राय करून बघा. एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. अगदी कटिंगपासून साईज, त्याच्यानुसार मापं, फिटिंग, डिझाईन सगळं एकाच व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागचा गळा पूर्णपणे प्लेन करून त्यावरती आपण सगळीकडून शिलाई करून घेतलेली आहे आणि जो उरलेला कपडा आहे बघा थोडा वाढव झालेला तो जागेवर कट करायचा, नाही झालं तर काय हरकत नाही, तसाही तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आता एकाच बाजूला जिकडनं आपला पदर येणार नाही ती बाजू आपण पकडायची. तर साधारणतः आपण पदर कु कुठे येतो आपला तर ती बाजू आपण सोडायची आणि दुसरी बाजू पकडायची. दोन्ही बाजूला टक्स देऊन घेतले साधारणतः तीन तीन इंचाचे. तर इथे टक्स मारून झाले. आता जो कपडा आहे बघा तर काठाचा तो आपण व्यवस्थित या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर खालच्या बाजूने तर वरच्या बाजूने शिलाई करायची. खालच्या बाजूला कप जो काठाचा कपडा आहे तो व्यवस्थित घेतला आहे दुमडून आणि वरच्या बाजूला ती शिलाई आपण या ठिकाणी करत यायचं आहे. तर बघू शकता एक बाजू आपली झालेली आहे. आता आपल्याला दुसरी बाजू बघायची आहे बघा. दुसरी बाजू म्हणजे दोन काट या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे. तर जो काट आपण घेतला होता तोच काट आपण त्यावरती ठेवला आहे आणि फक्त दुमडलाय आणि त्यावरती आपण शिलाई देणार आहोत. म्हणजे सेपरेट जोड द्यायची पण गरज येत नाही, अगदी कमी वेळेमध्ये हा जोड आपल्याला लागला जातो. तर या ठिकाणी आता आपण बाकीचा कपडा काठाचा तो कट करून घेऊया. सुंदर छान गळा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो. खाली आता लगेच कमरपट्टी या ठिकाणी आपण लावून घ्यायची किंवा कमरपट्टीऐवजी तुम्ही असं दुमडलं आणि दोन शिलाई जर दिल्या खूप सुंदर दिसतो आणि फिनिशिंग पण छान येते आणि वेळ पण आपला कमी लागतो. म्हणजे हात शिलाई करायची पण गरज येत नाही, सेपरेट कमरपट्टी लावायची पण गरज येत नाही. तर फिनिशिंगसाठी दोन शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. बघू शकता मागचा भाग जो आहे तो आपला तयार झालेला आहे. थोडंसं या ठिकाणी एकसारखा मोंड्याचा जो आकार आहे तो आपण या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. बाही झाली, मागचा भागही झालेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग बघायचा आहे. तर इथे जो पुढचा भाग आहे त्याला आपण शिलाई करून घेतली, कपडा आणि अस्तर. तर आता ही उजवी बाजू आहे, वरच्या बाजूला आपण हा कपडा ठेवला आहे आणि राऊंडमध्ये शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. त्यानंतर डबलची शिलाई. आता पॅडेड ब्लाऊज आहेत त्यामुळे आपल्याला डबल अस्तर लागणार आहे. एक अस्तर आपण कपड्याला जोडलं आणि सेम तसंच एक अस्तर आपण कट करायचं आहे आणि त्याचं सेपरेट शिवून घ्यायचं आहे. आता बघा इथे एक बाजू तयार झाली, तुम्ही कपसारखा बघू शकता आकारही किती छान फुगलाय. मोंड्याचा आकार इथे थोडासा खोल करून घ्यायचा आहे, साधारणतः पाऊण किंवा अर्धा इंचाच्या अंतरावरती. खालचा भाग पण आपण सारखा केलाय. आता बघा दुसरी बाजू डावी आहे तर खालची बाजू पकडायची जोडताना. त्यानंतर फिनिशिंगसाठी तुम्ही त्यावरती दाबटीप देऊ शकता. दोन्ही पार्ट आपण या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं नॉर्मल कट करायचं आहे मोंड्याच्या तिथे आणि खालच्या बाजूला. आता अस्तर आहे तर सेपरेट ते पण शिलाई करून घ्यायचे लगेच. जेव्हा तुम्ही कफचा ब्ला ब्लाऊज शिवशाल, पॅडेड ब्लाऊज शिवशाल तर हे तुम्हाला करायचंच आहे. म्हणजे आपण लावलं की नाही तेही आपल्याला समजत नाही आणि फिनिशिंग खूप सुंदर बसते. शक्यतो चौतीसपर्यंत कप्स लावत चला प्रिन्स कटला, चांगल्या छान साड्या असतील त्याच्यावरती. कप्स लावण्याची पद्धत पण बघू शकता किती सोपी आहे. फक्त तुम्हाला चार बोटाचं खालून अंतर ठेवायचं आहे आणि जे आपण मधोमध कट केले तिथून दीड इंचाचं ठेवायचं आहे. गोल राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची. त्यानंतर जो कपडा आहे वरचा तो त्यावरती ठेवून शिलाई करून घ्यायचा आहे. उरलेला कपडा कट करायचा आहे. दुसरी बाजू पण त्याच पद्धतीने. फक्त काय करायचं आहे, मध्यावरती कपचा जो आपला जोड आहे तो तो ठेवायचा आहे. खालून चार बोटं, गळ्यापासून दीड इंचाचं अंतर घेऊन हा कप्स आपण जोडून त्यावरती शिवलेला भाग ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. झटपट होणार आहे, अगदी कमी वेळेमध्ये. नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने फिनिशिंगसाठी थोडं थोडंसं थोडंसं जास्त पण नाही, थोडं थोडं कट करायचं आहे. इथे क्रॉस पट्टी न घेता सरळ पट्टी आहे आणि प्रिन्स कटचा आकार आहे तिथे अर्ध्या इंचाची चून, त्यानंतर तिरकी कातर, समोर पट पट्टी घेऊन दाबटीप आणि क्रॉसमध्ये शिलाई. दोन्ही पण बाजू सेम त्याच पद्धतीने. क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी आहे. जिथे प्रिन्स कटचा आकार जोडला तिथे अर्ध्या इंचाची चून, तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि क्रॉसमध्ये शिलाई. दोन्ही बाजू एकावर एक ठेवून चेक करायचे, गळा बरोबर आहे. आता व्हीची पट्टी आणि काचपट्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर इथे बघा आपण जोड देणार आहोत. कपडा आपला कमी होता त्यामुळे, नाही तर सरळ पट्टी निघाली तरी चालेल. आता उजवी बाजू म्हटलं की खाली दुमडायचं. ही मी चार इंचाची घेतली म्हणजे डबल दोनची झाली. शिलाई झाल्यानंतर ती दीडचीच राहील. आणि समोर आता बघा काय करायचे, समोरची बाजू घेतली, ती जी पट्टी आहे शिलाईची थोडीशी पुढं घेऊन आपण व्हीच्या आकार या ठिकाणी सहा देऊन घेतलेला आहे जागेवरतीच.
त्यानंतर आता आपल्याला काचपट्टी बघायची, म्हणजे ही उजवी बाजूची झाली, आता डाव्या बाजूची बघायची. सुईच्याच बाजूने आपण ही घेतलेली आहे आणि थोडंसं दुमडून त्यावरती शिलाई, थोडीशी तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटीप, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि पाऊण इंचाच्या अंतरावरती इथे शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर गळा चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. आता आपल्याला इथे तिरकी पट्टी घ्यायची आहे, म्हणजे पायपिंगसाठी खूप सुंदर होते पायपिंग आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तिरकी पट्टी कट केल्यानंतर इथे आपण थोडंसं दुमडून त्यावरती शिलाई करणार आहोत. आता जोडताना कसं जोडायचं बघा, गळ्याची जी उजवी बाजू आहे ती वरपासून खाली आणायची, इथे कट करायचे, दुमडायचे आणि शिलाई करायची. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा कट करायचा आहे आणि आतमध्ये घेऊन पूर्णपणे आतमध्ये घेऊन पायपिंग दिसेल अशीच इथे आपण शिलाई करणार आहोत. बघू शकता गळा किती सुंदर आलेला आहे, दोन्ही बाजू सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घेतली. आता शोल्डर जोडायचं आहे, तर शोल्डर जोडत असताना खालचा भाग एकसारखा, वरचा थोडा फार मागे पुढे झालं तर काही हरकत नाही, कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे पण आपण थोडंसं कट करणार आहोत मोंड्याच्या तिथे जी बाजू तुमची वरती जाईल ना ती थोडीशी कट करायची. बघू शकता दोन्ही बाजूचे शोल्डर आपले जोडून झाले. आता बाही जोडायची आपल्याला. जी फुगीर बाजू आहे, आता जी फुगीर बाजू आहे ती पाठीमागील पकडायची, खाली ब्लाऊजचा कपडा सुईचा, त्यावरती बाहीचा उलट्या भागाचा कपडा ठेवायचा आहे आणि साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई चालेल अशा पद्धतीने आपण ही शिलाई करायची. अंतर खूप जास्त नाही, साधारणतः दोन दोन इंचाच्या अंतरावरती आपण शिलाई एकसारखी करायची आहे. बघू शकता कुठेही चून आली नाही, कुठेही कपडा गोळा झाला नाही, अशा पद्धतीने ही दोन्ही बाही आपल्याला जोडायची आहे. दोन्ही बाजूच्या बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई करून घेतली. त्यानंतर आपल्याला बघायची आहे फिटिंग. तर आता बघा फिटिंग कशी करायची. आता ही जी बाही आहे ती जोडून घेऊया आणि मग फिटिंग बघूया. पुढील बाजू आहे तर खोल, मागील आहे तर फुगीर. जेवढं तुमचं कमर आहे ना त्याचे तीन पार्ट करायचे, एक निम्मा करायचा, परत त्याचा निम्मा निम्मा करायचा. कसं करायचा तेही बघूया. आता समजा मागील जे कमर आहे ते आपलं आहे सव्वीस, तर मागचा भाग तेरा करायचा आणि पुढील साडेसहा साडेसहा करायचा. कसं करायचा बघूया. फिटिंगसाठी इथे तेरा, आणि इथे साडेसहा साडेसहा, इथे आठ इंच, इथे पण आठ इंच. अशा पद्धतीने आपण बत्तीस साईजची इथे फिटिंग केलेली आहे. तीस करायची असेल तर साडेसात घ्यायचं, साडेसात आणि कमर चोवीस ते पंचवीस घ्यायचं आहे. शक्यतो चोवीसच असेल तीससाठी आणि बत्तीससाठी कमर असतं सव्वीस आणि जी आपली घडी आहे ती आठ आठ इंचाची. अशा पद्धतीने आपण फिटिंग करायची. सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर जी मेन फिटिंग आहे ती आतल्या बाजूने आहे, तर अशा पद्धतीने आपण आतल्या बाजूने फिटिंग या ठिकाणी करायची. जर खूण मागे पुढे झालं तर मध्य पकडायचं आहे, नाही झाली तर त्याच्यावर तुम्ही फिटिंग करू शकता. दंडघेर या ठिकाणी घेत आहोत आपण साडेपाच आणि पावणे सहाचा. तर आता जसा असेल बघा मोजून घ्या, त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. साधारणतः बघा बत्तीससाठी पाच दंडघेर घ्यायचा आहे, सहा आणि पाच किंवा मग थोडंसं तीन तीन रेषांचा कमी जास्त अंतर होईल. फिटिंग बघून घ्यायची, मग करायचं आहे. इथे आता आपला दंडघेर जो आहे तो आहे पावणे पाचचा आणि पावणे सहाचा. मध्यवर्ती एक खूण आणि कडेला एक खूण करून आपण या ठिकाणी फिटिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपली फिटिंग या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला हा प्रिन्स कटचा ब्लाऊज अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. याची शिलाई तुम्ही साडेपाचशे घेऊ शकता. अगदी छान आहे, मस्त आहे. नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचे विसरू. इथे तुम्ही बटन लावू शकता, डायमंड लावू शकता. अशा पद्धतीने सुंदर छान हा ब्लाऊज आपला चोळीचा या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.